Audio Jungle. Audio Jungle.
बेडगेतील खाडेवस्तीच्या रोडच्या कामाचा झाला शुभारंभ. अखेर खाडेवस्तीतील नागरिकांच्या संघर्षाला आले यश. अखेर खाडेवस्तीतील नागरिकांच्या संघर्षाला यश आले असून गेल्या दहा वर्षापासून रखडलेल्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आज झाला आहे. वार्ड क्रमांक तीनमधील खाडेवस्ती येथे गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. त्यामुळे शाळकरी मुले, वयोवृद्ध महिला व नागरिकांना दररोज नाहक त्रास सहन करावा लागत होता. दोन दिवसापूर्वी स्थानिक नागरिकांनी या समस्येविरोधात एकजूट होऊन आंदोलन छेडले. सरपंच, उपसरपंच व स्थानिक नेतृत्वाने त्वरेने यावर निर्णय घेत काम सुरू करण्याचे ठरवले. आज राजेंद्र नागरगोजे सर यांच्या हस्ते रस्त्याच्या कामाचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. औपचारिक शुभारंभ करण्यात आला असून नागरिकांनी आनंद व्यक्त करत आंदोलनाचे फळ मिळाल्याचे म्हटले. मात्र आता त्यांच्या अपेक्षा वेगळ्या आहेत. हा रस्ता दर्जेदार असावा आणि पूर्वीप्रमाणे निकृष्ट दर्जाचे काम होऊ नये याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या काम सुरू असले तरी यामध्ये दर्जा, कामाचा कालावधी आणि प्रशासनाची पारदर्शकता या बाबीवर ग्रामस्थांची नजर राहणार आहे. खाडेवस्तीतील रस्ता सुधारल्यास परिसरातील जनतेचा दैनंदिन त्रास निश्चितच कमी होणार आहे.